शहीद अशोक कामटे संघटनेच्या वतीने अ, पंढरपूर या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यात यावे या मागणीचे निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना नुकतेच देण्यात आलेले आहे. कारण की या पंढरपूर परिसरात कोणतेही उपप्रादेशिक कार्यालय नसल्याने सांगोला असो, मंगळवेढा असो, या भागातील नागरिकांना सोलापूर किंवा अकलूज या ठिकाणी प्रवास करून आपले कार्यालयातील कामकाज करावे लागत आहे. या महाराष्ट्रामध्ये आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन चार उपप्रादेशिक कार्यालय निर्माण होत आहे आणि तिथे कामकाज चालू आहे. सोलापूर जिल्ह्याची व्याप्ती पाहता पंढरपूर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये तिसरे उपप्रादेशिक कार्यालय निर्माण करणे ही काळाची गरज बनलेली आहे. पंढरपूर येथील लोकांना सोलापूर येथे जाऊन शंभर किलोमीटरचा प्रवास करून येथील आपले कामकाज घ्या करून घ्यावे लागत आहे. येथील असणारा अपुरा कर्मचारी वर्ग, त्यामुळे नागरिकांची वेळेत कामे होत नाहीत, नागरिकांचा नाहक खर्च होतो. तीच परिस्थिती मंगळवेढा तालुक्यातील लोकांची आहे. सांगोला तालुक्यातील लोकांना अकलूज येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात जाऊन आपल्या कामकाजाचा निपटारा करावा लागत आहे. हा जो नाहक त्रास आहे आणि नाहक वेळ नागरिकांचा खर्ची पडत आहे, याकरता महाराष्ट्र शासनाने अर्थात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या प्रश्नी लक्ष देऊन हा प्रश्न सांगोला, मंगळवेढा आणि पंढरपूर या सर्वांना सोयीचे असणारे पंढरपुरात उपप्रादेशिक परिवहन कार्यालयास मंजुरी देऊन संबंधितास हे कार्यालय सुरू करण्यास आदेश द्यावे अशी मागणी सांगोल्यातील शहीद अशोक कामटे सामाजिक संघटनेने त्यांच्याकडे केलेली आहे. तसेच या मागणीचा पाठपुरावा करण्याकरता सांगोल्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील तसेच मंगळवेढ्याचे आमदार, मंगळवेढा व पंढरपुराचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी या प्रश्नी लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी लावावा याकरता यांनाही संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. शहीद अशोक कामटे संघटनेच्या मागणीची आपण दखल घेऊन नागरिकांची गैरसोय दूर करचाल हीच अपेक्षा या निमित्ताने बाळगतो आणि लवकरात लवकर पंढरपूरला हे कार्यालय सुरू करून सर्वसामान्यांची गैरसोय दूर करावी अशी आपणास मी अशोक कामटे संघटनेच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.